नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत do, does आणि डीडचा वापर कुठे केला जातो आणि तो कसा केला जातो. तर डू हे वर्ब आहे, म्हणजे क्रियापद आहे आणि त्याचा अर्थ होतो करणे. डू हा बेस फॉर्म आहे, म्हणजे मेन वर्ब आहे. डीड त्याचा पास्ट फॉर्म आहे आणि डन हा त्याचा पास्ट पार्टिसिपल आहे. आपण डूचा वापर क्रियापद म्हणून कसा करतात ते बघूया. I do homework daily. मी रोज गृहपाठ करतो. I am doing it for you. Rama was trying to do it. Do this work properly. याचा क्रियापद म्हणून आपण कसा वापर केला ते आता पाहिलं, पण डूचा सहाय्यकारी क्रियापद म्हणून सुद्धा वापर केला जातो, म्हणजे ऑक्झिलरी वर्ब किंवा हेल्पिंग वर्ब म्हणून डूचा वापर केला जातो. तर कसं, आता एक वाक्य बघा, I am ready. यामध्ये एम हे सहाय्यकारी क्रियापद आहे, म्हणजे हेल्पिंग वर्ब आहे. आणि जर या वाक्याचं निगेटिव्ह वाक्य तयार करायचं झालं तर I am not ready असं आपण म्हणणार. म्हणजे तिथे आपण एम सोबत म्हणजे हेल्पिंग वर्ब सोबत नॉटचा वापर केलेला आहे. पण सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये म्हणजे साध्या वर्तमान काळामध्ये सहाय्यकारी क्रियापद नसतं. जसं की I play cricket, we want to see him, you exercise daily, they invite us. आपल्याला ही वाक्य जर निगेटिव्हमध्ये लिहायची असतील तर आपण ती कशी लिहिणार, कारण याच्यामध्ये तर सहाय्यकारी क्रियापदच नाही आहे. म्हणून सहाय्यकारी क्रियापद नसल्यामुळे इथे डूचा सहाय्यकारी क्रियापद म्हणून वापर केला जातो. जसं की I do not play cricket, we do not want to see him, तुम्ही डोंट सुद्धा म्हणू शकता. You do not exercise daily, they do not invite us. तर आपण इथे डूचा वापर का केला, डसचा का नाही केला? तर त्याचं उत्तर आहे, जेव्हा सब्जेक्ट म्हणजे कर्ता I, we, you, they, these, those असा कर्ता असेल, आपण त्याचं निगेटिव्ह वाक्य बनवताना डूचा वापर करतो, म्हणजे do not. I play cricket, I do not play cricket. आणि त्याच्यामध्ये प्लुरल नाउन्स पण असतात. प्लुरल नाउन्स म्हणजे अनेक वचनी नाम, म्हणजे एखाद्या गोष्टीचं नाव आहे पण ते अनेक वचनी आहे. जसं की टीचर्स don't accept this, म्हणजे टीचर हे स्वीकारत नाहीत. शिक्षक इथे एका शिक्षकाचं नाही तर अनेक शिक्षकांबद्दल बोललं गेलं आहे. किड्स don't listen carefully, तर यामध्ये टीचर्स आणि किड्स ही प्लुरल नाउन्स आहेत, म्हणजे अनेक वचनी नामं आहेत. आता ही, शी, इट तुम्हाला या वरच्या सब्जेक्ट्समध्ये दिसणार नाही, का ते आपण पुढे बघूया.
हा टेबल बघा, याच्यामध्ये फर्स्ट पर्सन, सेकंड पर्सन आणि थर्ड पर्सन आहे आणि वरती सिंग्युलर आणि प्लुरल आहे. आय हे फर्स्ट पर्सन म्हणजे आपण स्वतःसाठी वापरतो आणि जर आपण अनेक असू तर आपण वी वापरतो. तसंच सेकंड पर्सनमध्ये अनेक वचनामध्ये, एका वचनामध्ये आणि अनेक वचनामध्ये यूचाच वापर केला जातो. आता थर्ड पर्सन आणि सिंग्युलरमध्ये ही, शी, it, this किंवा दॅट यांना थर्ड पर्सन सिंग्युलर असे म्हणतात. म्हणजे ही थर्ड पर्सन आहेत आणि सिंग्युलर आहेत. याच्यामध्ये नावं पण असू शकतात, जसं की Raj, Tina, tiger, boy, bird. आणि थर्ड पर्सन प्लुरलमध्ये दे आहे, म्हणजे ही, शी, इट साठी अनेक वचन दे आहे, धिस साठी अनेक वचन दीज आहे, दॅट साठी अनेक वचन दोज आहे. आणि त्याच्यामध्ये नावं पण असू शकतात, जसं की बॉयज, ट्रीज, ॲनिमल्स, बर्ड्स. तर ही एक वचन नाही तर अनेक वचन आहेत. तर पिवळ्या बॉक्समध्ये थर्ड पर्सन आणि सिंग्युलर नावं दिलेली आहेत. तर यांच्यासाठी एक वेगळा नियम आहे की साध्या वर्तमान काळात जर हे असतील तर डू सोबत ई एस वापरला जातो आणि त्याचा होतो डज, म्हणजे डज आणि त्याचं नकारार्थी डझंट. आपण त्याची वाक्य बघूया. वाक्य आहे she loves to play basketball. त्याचं होणार she doesn't love to play basketball. थोडक्यात साध्या वर्तमान काळात सब्जेक्ट थर्ड पर्सन आणि सिंग्युलर असेल तर आपण क्रियापदाला ई एस किंवा एस असा प्रत्यय लावतो. त्यामुळे she loves to play basketball, love शब्दापुढे S प्रत्यय लावलेला आहे. सहाय्यकारी क्रियापद नसल्यामुळे वाक्य नकारार्थी करताना डजचा वापर केलेला आहे. शी डझंट किंवा she does not love to play basketball. Raju takes it seriously. Raju doesn't take it seriously. My son lives in London. My son doesn't live in London. Internet helps us in study. Internet doesn't help us in study. तर या वाक्यामध्ये शी, राजू, माय सन आणि इंटरनेट हे थर्ड पर्सन आहेत आणि ते सिंग्युलर सुद्धा आहेत. त्यामुळे आपण त्याची नकारार्थी करताना आपण वाक्यामध्ये डजचा वापर केलेला आहे, डूचा वापर केलेला नाही. बस फक्त एवढाच फरक आहे. आता ही दोन वाक्य बघा, टीचर टीचेस स्टुडंट आणि दुसरं वाक्य आहे टीचर्स टीच स्टुडंट. आता ही दोन्ही वाक्य साध्या वर्तमान काळातली आहेत. पहिल्या वाक्यामध्ये जो सब्जेक्ट आहे टीचर तो सिंग्युलर आहे आणि दुसऱ्या वाक्यामध्ये जो सब्जेक्ट आहे टीचर्स तो प्लुरल आहे, म्हणजे एका शिक्षकाबद्दल न बोलता एकापेक्षा जास्त शिक्षकांबद्दल बोललं गेलं आहे. तर यांची निगेटिव्ह वाक्य आपण कशी करणार? Teacher doesn't teach student. आणि दुसरं वाक्य यामध्ये आहे टीचर्स. टीचर्स थर्ड पर्सन आहे पण सिंग्युलर नाही, म्हणजे अनेक वचनी आहे, त्यामुळे यासाठी टीचर्स don't teach student असा फरक आहे. जसं की चाइल्ड प्लेज विथ टॉयज आणि दुसरं वाक्य चिल्ड्रन प्ले विथ टॉयज. आता तुम्ही गेस करा कुठल्या वाक्यासाठी आपण Does वापरू आणि कुठल्या वाक्यासाठी डू वापरू. Children don't play with toys. Children म्हणजे अनेक वचन, चाइल्डचंच अनेक वचन चिल्ड्रन, त्यामुळे अनेक वचन असल्यामुळे तिथे आपण डोंटचा वापर केलेला आहे. आणि चाइल्ड एका चाइल्डबद्दल बोललं गेलं, म्हणजे एका लहान मुलाबद्दल बोललं गेलं आहे, त्यामुळे या वाक्याचा नकारार्थी बनवताना child does not play with toys. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही वाक्यात Does वापरता त्या वाक्यात येणारे जे क्रियापद आहे त्याला ई किंवा ई एस प्रत्यय लावण्याची गरज नसते. म्हणजे तुम्ही जर पहिलं वाक्य बघितलं, she loves to play basketball, इथे लव क्रियापदाला एस प्रत्यय लावला आहे. आणि इकडे जर बघितलं, निगेटिव्हमध्ये बघितलं तर शी Does not म्हणजे आपण डजने उल्लेख केलेला आहे, ह्या लव क्रियापदाला आपण एस प्रत्यय लावणार नाही. She does not love to play basketball. बाकीच्या वाक्यांमध्ये सुद्धा तुम्ही निरीक्षण करून बघू शकता, आपण या वाक्यात डझंट घेतला, Does घेतला, म्हणून क्रियापदाचं पहिलं रूप म्हणजे मेन वर्ब वापरलं जातं. आता ही वाक्य बघा, व्हिडिओ पॉज करा, या वाक्यांमध्ये कुठल्या वाक्यामध्ये डझंटचा वापर केला जाईल आणि कुठल्या वाक्यामध्ये डोंटचा वापर केला जाईल ते तुम्ही गेस करा. तर उत्तर आहेत girls don't play tennis, people don't notice it, this doesn't create problem, Rupa doesn't like to watch cricket, some animals don't hurt humans आणि tiger doesn't eat a grass. आता तुम्हाला डूचा वापर केव्हा करतात आणि डजचा वापर केव्हा करतात हे नक्कीच समजलं असेल. समजलं नसेल तर व्हिडिओ पुन्हा शांतपणे बघा आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा, खूप सोपं आहे. आता आपण बघूया की डीडचा वापर कुठे केला जातो. सिम्पल पास्ट टेन्स म्हणजे साधा भूतकाळ. साध्या वर्तमान काळात जसं सहाय्यकारी क्रियापद नसतं तसं साध्या भूतकाळामध्ये सुद्धा हेल्पिंग वर्ब नसतं. मग अशा वेळी आपण डीड वापरतो. कुठलाही सब्जेक्ट असला तरी आपण डीड डीडचा वापर करतो. डीड आणि not didn't. I went to school, I didn't go to school. तर जेव्हा वाक्यामध्ये did वापरला जातो तेव्हा त्या वाक्यामध्ये क्रियापदाचं पहिलं रूप म्हणजे मेन वर्बच लिहिलं जातं. वेंट हे गोचं दुसरं रूप आहे. He made this paper boat. आता याच्यामध्ये मेड हे मेकचं दुसरं रूप आहे, त्याच्यामुळे नकारार्थी करताना जेव्हा आपण डिडंट घेऊ तेव्हा he didn't make this paper boat म्हणजे ही बोट त्याने बनवली नाही. आपण आणखी एक काही वाक्य बघूया. I didn't watch that film. मी ती फिल्म पाहिली नाही. People didn't care of anything. लोकांनी कशाचीच पर्वा केली नाही. Rucha didn't laugh at that time. Rucha त्यावेळी हसली नाही. तर अशा प्रकारे डीडचा वापर करणं सोपं आहे. जेव्हा सिंपल पास्ट टेन्स असतो, साधा भूतकाळ असतो, तर आपण डीडची मदत घेतो आणि did घेतला की क्रियापदाचं पहिलं रूपच वापरतो, मेन वर्ब वापरतो. मी सुरुवातीला असं म्हणालो, सिंपल प्रेझेंट टेन्स आणि सिंपल पास्ट टेन्स यांच्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद नसतं, पण त्या वाक्यावर किंवा त्या गोष्टीवर जोर देण्यासाठी त्या वाक्यामध्ये सब्जेक्टनुसार do, does, डीडचा वापर करू शकतो. जसं की शैलेश प्लेज वेल. तुम्हाला असं वाटतं की शैलेश चांगला खेळतो, पण समोरून कोणतरी येऊन असं म्हणालं की शैलेश चांगला खेळत नाही, तर शैलेशला जमतं, तू जमत नाही असं का म्हणतोस? शैलेश प्लेज वेल. तर त्या गोष्टीवर जेव्हा आपण जोर देतो तेव्हा त्याला आपण असं म्हणतो शैलेश डज प्ले वेल. तर अशा वाक्यांमध्ये आपण do, does आणि डीडचा वापर करू शकतो. जसं की I drive a car at night. I do drive a car at night. He went there. He did go there. Tina sings well. Tina does sing well. You walk slowly. You do walk slowly. She became a doctor. She did become a doctor. आता आपण बघूया की क्वेश्चन म्हणजे do, does, डीडचा वापर करून क्वेश्चन कसे बनतात. तर तेच वाक्य शैलेश प्लेज वेल म्हणजे शैलेश चांगला खेळतो, पण आपल्याला विचारायचंय शैलेश चांगला खेळतो का, तर आपण असं विचारणार does Shailesh play well. I drive a car at night. मी रात्री कार चालवतो. Do I drive a car at night म्हणजे मी गाडी रात्री चालवतो का, असा त्याचा प्रश्न झाला. He went there. Did he go there? तुम्ही वाक्याचे निरीक्षण करा की ती वाक्य कशी बनतात. Tina doesn't sing well. आता हे वाक्य नकारार्थी आहे. Does Tina not sing a well किंवा doesn't Tina sing well. Ajay didn't watch that film म्हणजे अजयनी ते फिल्म पाहिली नाही. Did Ajay not watch that film? अजयने ती फिल्म पाहिली नाही का, किंवा didn't Ajay watch that film. People don't care of this. Do people not care of this? Don't people care of this?
प्रश्न तयार करताना सुरुवातीला हेल्पिंग वर्ब म्हणजे सुरुवातीचाच प्रश्न does Shailesh play well, helping verb does, त्याच्यानंतर सब सब्जेक्ट शैलेश, not असेल तर लिहायचा, नसेल तर नाही. नंतर मेन वर्ब प्ले आणि ऑब्जेक्ट म्हणजे उरलेला वाक्याचा उरलेला भाग well. Does Shailesh play well. आता आपण बघूया की डब्ल्यू एच क्वेश्चन कसे तयार होतात. What do you eat in the breakfast म्हणजे तू नाश्त्याला काय खातोस. Where do you keep your mobile, तू तुझा मोबाईल कुठे ठेवतोस. Why does he play cricket with them, तो त्यांच्याबरोबर क्रिकेट का खेळतो. When do you want to meet me, तुम्हाला मला कधी भेटायचं आहे. Why do you go on vacation म्हणजे तुम्ही सुट्टीला का जाता. आणि या वाक्यांचं जर नकारार्थी करायचं असेल तर असं होईल की why do you not go on vacation म्हणजे तू वेकेशनला का जात नाहीस, किंवा why don't you go on vacation. तर हा याचा फॉर्म्युला आहे. पहिला डब्ल्यू एच क्वेश्चन वर्ड येतो म्हणजे पहिला क्वेश्चन वर्ड येतो. तर हा याचा फॉर्म्युला आहे. पहिला क्वेश्चन वर्ड येतो. पहिलं वाक्य बघा, what question word आहे. त्याच्यानंतर डू म्हणजे हेल्पिंग वर्ब आहे. क्वेश्चन वर्ड नंतर हेल्पिंग वर्ब. मगाशी आपण जो फॉर्म्युला बघितला तो आणि हा फॉर्म्युला सेम आहे, फक्त सुरुवातीला क्वेश्चन वर्ड ॲड होतो. तर अशा प्रकारे प्रश्न बनवले जातात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये मला कळवा. तुम्हाला जर काही सुचवायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये मला सुचवू शकता. Thank you.